यामध्ये सहभागी विद्यार्थी आहेत साक्षी शेलार, ज्ञानश्री सोनवणे, सृष्टी रोहिदास, अमृता साळवे. नाटक आहे, पर्यावरणावर नाटक आहे.
अगं संगे, बाजार चल, बाजार जायची वेळ झाली.
मला बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग बाई, न ग बाई, न ग बाई.
का बरं जायचं नाही? कारण ते सांगशील की नाही?
अहो बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची, कशा कशाची?
अहो मंडळी, डाळ, तांदूळ, भाजीपाला, साबण, कपडे नाही संपला, काय बाय लागतं आपल्या संसाराला?
अगं मग ते समज घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अगं रुक्मिणे, आणू कशात आणि तू कशात?
अगं आता तर समध्या वस्तू कॅरी बॅग मध्ये येतात की.
मग तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी, कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या समध्या कॅरी बॅगा गटारीत अडकतात, समदा नाल्या तुंडून भरतात, सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं की नाही? म्हणून म्हणते मला बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अहो माझी हरणी, माझी दुधाची म्हैस,
आता तिले काय झालं?
माझी हरणी मला सोडून गेली.
कुठे? जंगलात की अरण्यात?
ग नाही ग, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्या वाटेत ते झाडा ते रडगाणी. का गेली केलं पाणी.
तेच तर सांगते म्या, ध्यानात येतं की नाही? प्लास्टिकच्या कॅरी बॅगा तिनं चाऱ्यागत सगळ्या तिच्या पोटात गेल्या आणि तिचं मरणच ओढावलं. बिचारं तिचं रडकू रड रड रडलं, दुधाबिना त्या लेकराचं अडलं. त्याच्यासाठी माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढवतंय मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मला बाजाराला जायचं नाही. अगं तुला ठाऊक आहे का, त्या समुद्र किनाऱ्यावर त्या समुद्र किनाऱ्यावर
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव. त्यांच्यासाठी वाहतात डोळ्यातून आसव.
अरे अरे अरे, फार वाईट झालं, फार वाईट झालं. प्लास्टिकच्या विळख्यातून जलसुद्धिक नाहीच वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही
आणखी अखरीत घडलंय काय?
आपण आणि पोरं पोरं बाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत हाय.
कशी काय, कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येणार कसं? कशी मिळतील खांडीभर कणस? म्हणून म्हणते मला बाजाराला जायचं नाही.
त्यापेक्षा म्या सांगते तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर.
आता तेव काय?
वापरा पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोयाच काळजी घेऊ वसुंधरेची.
मला सांग.
आता तरी येशील की नाही?
होय होय होय, पण मी प्लास्टिक थैली हातात धरणार नाही. चला चला चला, घ्या पटकन.
चला चला बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा.
कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा.
अर्थ त्याला सांगते वसुंधरा.
कागद कपडाच वापरा.